नमो बुद्धाय, जय भीम. मी तनिष्क खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नाशिकमधील काळाराम मंदिरात अस्पृश्यांना प्रवेश मिळावा यासाठी 2 मार्च 1930 रोजी सत्याग्रह सुरू केला. हा सत्याग्रह सामाजिक न्यायासाठी होता. या सत्याग्रहाचा मुख्य उद्देश अस्पृश्यांना मंदिरामध्ये प्रवेश मिळवून देणे आणि सामाजिक न्यायासाठी लढणे हा होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अस्पृश्यता निवारणासाठी अनेक लढे दिले. त्यापैकी नाशिकच्या काळाराम मंदिराचा सत्याग्रह हा महत्त्वाचा मानला जातो. हा सत्याग्रह केवळ मंदिर प्रवेशासाठी नव्हता, तर मानवाधिकार, न्याय आणि समता प्रस्थापित करण्यासाठी होता. 2 मार्च 1930 रोजी या मंदिरात वंचितांना न्याय मिळवण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली काळाराम मंदिराबाहेर मोठे आंदोलन उभे राहिले होते. या सत्याग्रहाचे नेतृत्व दादासाहेब गायकवाड यांनी केले होते. त्याचा परिणाम सर्व अस्पृश्यांना मंदिरात जाण्यासाठी मार्ग मोकळा झाला. मंदिर प्रवेश फक्त समानतेसाठी आणि सामाजिक न्यायासाठी होता. माणूस म्हणून निसर्गाने सर्वांना समान अधिकार दिले आहेत, ते सर्वांना मिळालेच पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मंदिर प्रवेश आंदोलनाद्वारे उपेक्षित समुदायाला, विशेषतः अस्पृश्य दलितांना सामाजिक समता आणि न्याय मिळवून देण्याचे उद्देश ठेवले होते. मंदिरात प्रवेश हा मूलभूत अधिकार आहे आणि जातीव्यवस्थेचे उच्चाटन करण्याचे दिशेने एक पाऊल आहे, असे त्यांचे मत होते. फक्त सनातनी हिंदूंनाच जागं करण्यासाठी नव्हे, तर त्यावेळचे सत्ताधारी इंग्रजांनाही जाग यावी आणि त्यावेळच्या अस्पृश्यांना, शोषितांना सर्व मूलभूत हक्क मिळावे यासाठी हा लढा उभारण्यात आला होता. 2 मार्च 1930ला सुरू झालेला हा लढा पुढील 5 वर्ष चालला असल्याचे समजते. गोदाकाठी वसलेलं नाशिक शहर हे सनातनी हिंदूंचा गड समजला जायचे. त्याच नाशिकच्या काळाराम मंदिरात अस्पृश्यांसह प्रवेश करण्याचा निर्धार डॉक्टर आंबेडकर यांनी केला. डॉक्टर आंबेडकरांचे चरित्रकार धनंजय कीर लिहितात, महाराष्ट्रातील स्पृश्य हिंदूंचे नाक जे नाशिक तेच दाबण्याचा निर्धार डॉक्टर आंबेडकरांनी केला. तो काळ होता इंग्रजांच्या गुलामगिरीचा. इंग्रजांच्या दडपशाही विरोधात काँग्रेस लढत होती, तर धर्ममार्तंडशाही विरोधात डॉक्टर आंबेडकरांनी आपले दंड थोपटले होते. धनंजय कीर लिहितात, आंबेडकरांचा लढा माणुसकीस कलंक लावणाऱ्या अमानुष, अन्यायी आणि अंधार अशा स्वदेशी सनातनी ब्राह्मणी सत्तेविरुद्ध होता.
नाशिक शहराने यापूर्वी कधीही न पाहिलेली भव्य मिरवणूक 2 मार्च रोजी डॉ. बाबासाहेब आंबेडकरांच्या अध्यक्षतेखाली नाशिकमध्ये निघाली. श्रीराम जयरामच्या घोषात ही मिरवणूक निघाली असल्याचे धनंजय कीर लिहितात. मिरवणूक काळाराम मंदिराजवळ पोचली. मंदिराचे सर्व दरवाजे बंद होते. म्हणून ही मिरवणूक गोदावरीच्या घाटाजवळ गेली आणि तिथे भव्य सभा झाली. मंदिराच्या चारही बाजूने सैनिक तैनात करण्यात आले होते. विशेष म्हणजे त्या दिवशी स्पृश्यांनाही मंदिरात येण्यास मनाई होती. हा सत्याग्रह चालू असतानाच 9 एप्रिल 1930चा दिवस उजाडला. तो दिवस होता रामनवमीचा. सनातनी हिंदू आणि सत्याग्रहाचे नेत्यांमध्ये तडजोड होऊन स्पृश्य आणि अस्पृश्यांनी मिळून रामाचा रथ ओढावा असे ठरले असताना आंबेडकरांच्या अनुयायांना हात लावण्यापूर्वीच सनातन्यांनी हुलकावणी देऊन रथ दुसरीकडे पळवून नेला. या रथाचा पाठलाग करताना बाबासाहेब आंबेडकरांच्या अनुयायांवर दगडांचा वर्षाव झाला. आंबेडकर यांना दगड लागू नये म्हणून त्यांच्या सहकाऱ्यांनी त्यांच्या डोक्यावर छत्री धरली होती, तरीही त्यांना दगड लागून जखम झाली होती. या घटनेत एक तरुण रक्तबंबाळ होऊन त्याचा मृत्यूही झाला होता असे डॉ. आंबेडकरांनी एका पत्रात लिहून ठेवले होते. सत्याग्रहानंतर नाशिकमधल्या अस्पृश्यांचा अतोनात छळ केला गेला. त्यांच्या मुलांच्या शाळा बंद झाल्या, रस्ते बंद झाले. एवढेच नाही तर दुकानातील वस्तूही त्यांना मिळेनाशा झाल्या. एवढे दुःख सोसूनही आंबेडकरांनी आपला सत्याग्रह चालूच ठेवला. यानंतर भारताला स्वातंत्र्य मिळाले. बाबासाहेब म्हणतात, आज आपण मंदिरात प्रवेश करणार आहोत. मंदिरात प्रवेश केल्यामुळे आपले प्रश्न सुटणार नाहीत. आपले प्रश्न राजकीय आहेत, सामाजिक, धार्मिक, आर्थिक आणि शैक्षणिक आहेत. ही लढाई आपली समतेची होती, असा संदेश त्यांनी आपल्या अनुयायांना दिला.
आपल्या LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमचे नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.